आगामी काळात होणारे सण उत्सव व लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेनुसार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी जिल्ह्यातील अवैध दारू विक्री करणाऱ्या एकूण पंच्याहत्तर गुन्हेगारांना पोलीस अधीक्षक कार्यालय येथे बोलवण्यात आले होते. पोलीस अधीक्षकांनी गुन्हेगारांना मार्गदर्शन आणि सखोल विचारपूस करून गुन्हेगारांना अवैध दारूचा विक्री व्यवसाय सोडून इतर व्यवसायाच्या आधारे आपला उदरनिर्वाह करण्याबाबत सूचित केले. शेती असणाऱ्या गुन्हेगारांना शेतीबाबत मार्गदर्शन करून दारू विक्री सोडून देऊन शेती करण्याचा सल्ला दिला. तसेच अकुशल कामगारांना शासनाच्या विविध योजनांबाबत माहिती देण्यात आली. जर पोलिसांच्या सूचनेचे पालन न करता अवैध दारू विक्री सुरूच ठेवल्यास एम पी डी ए कायदा तसंच इतर कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात येईल अशी ताकीद देखील देण्यात आली. गुन्हेगारांना मार्गदर्शन करतेवेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार हजर होते.